शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा, आरक्षणाचे जनक राजश्री शाहू महाराजांचा, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
मराठ्यांना ओबीसी मधलं आरक्षण, मराठ्यांना ओबीसी मधलं आरक्षण. अरे लढेंगे जीतेंगे, अरे लढेंगे जीतेंगे. अरे आता कुठे जायचंय? अरे आता कुठे जायचंय? अरे आता कुठे जायचंय? बार्शी तालुक्यातील मराठ्यांच्या एकजुटीचा, बार्शी तालुक्यातील मराठ्यांच्या एकजुटींचा, तडवळेकरांच्या एकजुटीचा, तडवळेकरांच्या एकजुटीचा. छत्रपती शिवाजी महाराज की. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. अरे लढेंगे जीतेंगे, अरे लढेंगे जीतेंगे.